तोरणमाळच्या जंगलात पुष्पा स्टाईलने सागवान लाकडाची तस्करी. राज्यातील दुसऱ्या क्रमांकाचे थंड हवेचे ठिकाण असलेल्या तोरणमाळ परिक्षेत्रात पुष्पा स्टाईलने लाकडाची तस्करी करणाऱ्यांवर वन विभागाच्या पथकाने कारवाई केली असून या कार्यवाहीत सुमारे अकरा लाख रुपयांचे सागवानी लाकूड जप्त करण्यात आलेले आहे. विशेष म्हणजे लाकूड तस्करांनी जंगलातून तोडलेले लाकडं हे जमिनीत पुरून ठेवले होते. वन विभागाने याचा शोध घेत जेसीबीच्या माध्यमातून जमिनीत पुरलेले लाकूड बाहेर काढले असून वीस गाड्यांच्या ताब्यासह वन विभागाच्या पथकाने तोरणमाळच्या जंगलातील कोटबांधणी परिसरात ही धाड टाकली असून यात अकरा लाख रुपयांचे आठ मीटर सागवानी तीनशे दहा दांड्यांसह मुद्देमाल जप्त केलेला आहे. विशेष म्हणजे ड्रोनच्या सहाय्याने तपासणी करत ही कारवाई करण्यात आली आहे. Bureau report, Navapur Express News, Navapur.